PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
सांगोल्यात महुद व हातीद अशा दोन नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती होणार, आमदार शहाजीबापू पाटील. सांगोला तालुक्यातील वाढती लोकसंख्या व वाढती गुन्हेगारी लक्षात घेता सांगोला तालुक्यात एकच पोलीस स्टेशन असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच पोलिसांच्या कामकाजावरचा ताण कमी करण्याच्या उद्देशाने सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत महुद व हातीद येथे नवीन दोन पोलीस स्टेशनचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आले आहेत. लवकरच या दोन्ही पोलीस ठाण्याला मंजुरी मिळणार असल्याची माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला तालुक्यातील वाढती लोकसंख्या, वाढती गुन्हेगारी लक्षात घेता सांगोला तालुक्यात एकच ठिकाण पोलीस स्टेशन असल्याने कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी गेल्या 20 वर्षापासून तालुक्यात नवीन दोन पोलीस ठाण्यांची निर्मिती करण्याची वारंवार मागणी केली जात होती. मात्र या मागणीकडे गेल्या 20 वर्षात दुर्लक्ष झाल्याने नवीन पोलीस ठाण्याचा प्रस्ताव धूळ खात पडला होता. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर आमदार शहाजीबापू पाटील यांनी या दोन नवीन पोलीस ठाण्याच्या निर्मितीसाठी वारंवार पाठपुरावा केला आहे. सांगोला शहर आणि तालुक्याचं वाढतं परिक्षेत्र आणि त्या तुलनेत असलेल्या एकमेव पोलीस ठाणे असल्याने सांगोला तालुक्यात आणखी नव्या पोलीस ठाण्याची गरज आहे. तालुक्यातील वाढती लोकसंख्या, वाढती गुन्हेगारी लक्षात घेऊन पोलिसांच्या कामकाजावरचा ताण कमी करण्याच्या उद्देशाने आमदार शहाजीबापू पाटील यांनी सातत्याने पाठपुरावा करून सांगोला पोलीस स्टेशन अंतर्गत महुद व हातीद येथे नवीन दोन पोलीस ठाण्याचे प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवण्यात आले आहेत. पोलीस ठाण्यावर असलेला कार्यभार कमी करणे व पोलिसांचं कामकाज अधिक प्रभावी करणे या उद्देशाने दोन नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात येणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी दोन नवीन पोलीस ठाण्याची निर्मिती करण्यात येणार आहे. सांगोला पोलीस ठाण्याचे विभाजन करून महुद व हातीद या दोन नव्या पोलीस ठाण्याचा आकृतीबंध शासनाकडे पाठवण्यात आलाय. लवकरच या दोन नवीन पोलीस ठाण्याच्या प्रस्तावाला मान्यता मिळणार असल्याचं आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलंय.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.